नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि सावरकर कळत नाही अशा लोकांनी राजकारण सोडलं पाहिजे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी उदय सावंत यांनी केली. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल श्रद्धांजली हा शब्द वापरण्यावरून राज्यात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. यावर राज्याचे उद्योगमंत्री उदय सावंत यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे नसते तर आपण महाराष्ट्राचा देशाचा विचारच करू शकत नाही. शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे ज्या लोकांना समजले नाही त्यांना राजकारणामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि वीर सावरकर यांच्यावर टीका केली आहे यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करण्याची मागणी उद्योगमंत्री उदय सावंत यांनी केली आहे. ते Ahilyanagarमध्ये बोलत होते.
नाही. पण महाराष्ट्र देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना आज दिल्लीमधनं एक ट्विट करण्यात आलं. आपण बघितलं की नाही मला माहित नाही, पाहिलं की नाही? शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतो म्हणून. ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराज कळले नाहीत, ज्या व्यक्तीला छत्रपती संभाजीराजे कळले नाहीत, ज्या व्यक्तीला स्वातंत्र्यवीर सावरकर कळले नाहीत, त्याला राजकारण करण्याचा अधिकार असं मला वाटत नाही. आणि म्हणून ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कळला नाही त्यांना राजकारण करण्याचा देखील अधिकार नाही आणि म्हणून त्यांनी राजकारण सोडलं पाहिजे अशा मताचा मी आहे. मी मगाशी देखील माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, कोणतरी उठतं छत्रपती संभाजी महाराजांवर ट्विट करतं. मला असं वाटतं की प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, हे आपल्या देशाचे आराध्य दैवत आहेत. हे दोन राजे जर आपल्या देशाला मिळाले नसते, राज्याला मिळाले नसते, तर आपलं अस्तित्व काय राहिलं असतं याची देखील चिंता आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलतो, जो माणूस छत्रपती संभाजी राजांवर बोलतो, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला भरला पाहिजे अशा सूचना मी पुण्या पोलीसला देऊन आलेलो आहे. आणि हे
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.